सगळे प्रकारचे पदार्थ आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत. इथे कोंबडी वडे दीडशे रुपये. किचन रिलेटेड पण सगळ्या वस्तू आहेत. शंभरला आठ पीस आहे बांगड्यांची.
ताटातली आंबा पोळी हा धुरीमध्ये स्पेशल आयटम आहे.
हा हा
घरगुती डंकार कुटलेला मसाला आहे.
मक्याचे आहेत, कांदा लसूण आहे. देवाऱ्याच्या मध्ये तुम्ही कुठेही हँग करून ठेवू शकता.
जुन्या काळामध्ये
आता ह्या गोष्टी नाही बघायला मिळत.
हे नोजपिन आहेत ऑक्सिडाईज मध्ये.
ज्याच्यामधला कुठला पण हा थोडा आहे पण ते अट्रॅक्टिव्ह आहे. नॉनव्हेज व्हेज दोन्ही पण या ठिकाणी उपलब्ध आहे.
दोन्ही आहे.
आकाश पाळणा आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलोय तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील काळाचौकी विभागामध्ये, ज्या ठिकाणी मालवणी जत्रोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी दरवर्षीच असते, पण मी या ठिकाणी पहिल्यांदाच आलोय. हा म्हणजे अनेक ठिकाणी आपण mahotsav कव्हर केलेत, पण इथे मी पहिल्यांदाच आलोय.
पहिल्यांदाच हा.
या मालवणी महोत्सवमध्ये मी आधी म्हणजे व्हिडिओ करण्याच्या अगोदर मी आतमध्ये एक फेरफटका मारून बघितला तर खूप सारे स्टॉल आहेत, खूप सारे स्टॉल आहे आणि संडे असल्यामुळे तेवढी गर्दी पण आहे.
मोठी.
या मालवणी जत्रेचे आयोजन आहे ते वीस डिसेंबर पासून ते एकोणतीस डिसेंबर पर्यंत असणार आहे, संध्याकाळी साडेसहा ते रात्री दहा वाजेपर्यंत. आणि याचं आयोजन केलेलं आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या म्हणजे यांच्या पक्षातर्फे याचं आयोजन केलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला जास्तीत जास्त स्टॉल कव्हर करायचे आहेत, त्या त्या निमित्ताने तुम्हाला जास्तीत जास्त माहिती पोहोचवण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. चला कोणतीही वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा बघा, हा आहे तो मालवणी जत्रेचा मेन एंट्रन्स. इथे आपण बघू शकतो शुक्रवार वीस डिसेंबर ते रविवार एकोणतीस डिसेंबर. आणि हा आहे तो अभ्युदयनगरच्या ग्राउंडमध्ये भरलेला आहे. इथे येण्यासाठी जवळचं स्टेशन म्हणजे हार्बरचं कॉटन ग्रीन आहे. वेस्टर्नचं पण बोललं तर लोअर परेल आहे, पण ते खूप लांब आहे. आणि सेंट्रलचं चिंचपोकळी आहे. आणि काळाचौकीच्या महागणपतीच्या इकडून बाहेरच्या गल्लीमधून आल्यावर सरळ आतमध्ये यायचं आहे. अभ्युदयनगर कोणालाही विचारू शकतात. चला आपण जाऊया आतमध्ये. चला आता आपण आलो आहोत या काळाचौकीच्या अभ्युदयनगरच्या ग्राउंडमध्ये. आम्ही तुला माहिती आहे दरवर्षी या ठिकाणी येतो दहीहंडीसाठी.
हा.
हा मनसेच्या बाळा नांदगावकर यांच्यातर्फे या ठिकाणी हंडी असते. तर इथे आपण सर्वात पहिल्या स्टॉल जवळ जातोय, ते म्हणजे इथे मालवणी फूड, मालवणी खाजा आहे या ठिकाणी. इथे बघा आपण बघू शकतो खाजा आहे, लाडू आहे, म्हैसूर आहे, इथे वेगळे वेगळे आहे. आणि आपण बघू शकतो या ठिकाणी म्हणजे कसं हे असं फूड आहे जे आपण भेट वगैरे आपल्याला इकडे गावावर सर्व मिळत असते.
काका हे कसं?
पचास रुपये, पचास.
पन्नास.
पन्नास रुपये खाजा. याच्यामधला कुठला पण?
हाँ, चाय जो लो पचास रुपया है, ये बीस रुपया है, ये अस्सी रुपया पाव किलो है.
ओके, अच्छा, ओके.
ये है हलवा, मालवानी हलवा है ये, हाँ सोन पापड़ी
पापडी, पापडी, हा सोनपापडी. हे बघ, हे वीस रुपयाला मस्त आहे ना लाडू.
हा ते
उपवासाला असतात आपल्या घरी संकष्टीला वगैरे.
ये पेठा है, ये पचास रुपया पाव किलो है. ये है लाडू है, पचास रुपया पैकेट है. ये अस्सी रुपया पाव किलो मंसूर है.
अच्छा, म्हणजे स्वीट आहे.
अस्सी रुपये पाव. हा.
हा मस्त.
मालवानी खाजा.
<laughs>
ये है आपका सत्तर रुपया पाव किलो. वो
बालुशाही.
बालूशाही बोलते.
<laughs> विसरले दादा, गर्दी एवढी आहे ना दादा विसरून गेले. या ठिकाणी आहे ते लोणच्याचं स्टॉल आहे, फोंडाघाट लोणचे, कणकवलीमध्ये.
परत किती पासून स्टार्टिंग आहे बापू? चाळीस. चाळीस रुपये शंभर.
शंभर ग्रॅम चाळीस रुपये. आणि चटणी कशी?
चाळीस रुपये शंभर ग्रॅम.
सगळं चाळीस रुपये.
तुमचा व्हिडिओ नेहमी बघतो युट्यूब वर.
अरे thank you thank you. हा राहुल राहुल,
आता हे रोज आम्ही कुठे पण गेला तरी बघतो आम्ही.
हा thank you thank you.
Thank you.
तुम्ही कुठून आलेत?
आम्ही वरळीवरून.
अच्छा, वरळीवर ना.
हा,
मग तुम्ही काय फिरून झालं की फिरायचं अजून?
नाही फिरलो आम्ही. आ- आमच्या रूम खाली गेल्यात ना, त्यामुळे आम्ही इकडे आमच्या बाजूवाले राहतात ना, तिकडे आलो.
अच्छा, मग एन्जॉय केलं की नाही?
अं, मस्त आहे, छान आहे.
हा ठीक आहे ठीक आहे. तुमचं आडनाव काय?
त्या कदम.
कदम.
त्या दिवशीचा हा इथलाच व्हिडिओ पण बघितला आम्ही तुमचा.
अच्छा, दुसऱ्यांचा कुठतरी असेल.
हम्म. ते लोणचे वगैरे दाखवत होता ते.
परेलचा, परेलचा बघित.
परेलचा परेल.
हा परेलचा, हा परेलचा.
हा
हा नेहमी लावतो युट्यूब ना, मग नेहमी बघतो आम्ही.
हा ठीक आहे ठीक आहे, चला thank you.
चला नमस्कार.
भेटून मस्त वाटलं. चला चला. तर इथे बाजूला आहे ते सर्व इथे मालवणी सगळे म्हणजे कोकणी मेवा आहे या ठिकाणी, म्हणजे चटणी, खाजे, मसाले वगैरे सगळं.
काय मसाले वगैरे आहे. गर्दी खूप आहे.
हा, आणि ऍक्च्युअली तुला माहिती आहे असे असे फूड घेण्यासाठी गर्दी कोणची असते? जे लोक म्हणजे कोकणी मेवाला मिस करतात ते.
गाव हा.
हे बघा या ठिकाणी कोकम वगैरे आणि
कोकम कसं? शंभर रुपये पाव.
ओके, शंभर रुपये पाव या ठिकाणी कोकम आहे. कोकमाला कोकमाची आपण चव चाकली असते, पण आपलं हे होऊन जाईल.
अरे हा तुमचा खूप मोठा फॅन.
अरे बाबू thank you. <laughs> नाव काय तुझं?
सगळे ब्लॉग बघत असतात.
साईज्ञ, मस्त नाव आहे.
अरे वा, नाव छान आहे.
<laughs> राहायला कुठे
राहायला मी इथेच आहे चिंचपोकळीला.
आणि किती वेळा आहेस?
पहिली.
पहिलीला. अभ्यास करतोस ना? हा, अभ्यास कर, मोठा होशील.
अरे खूप ब्लॉग बघत असतो तो, जातो तो सारखं काय मम्मा राहुल पाटील, मम्मा राहुल पाटील.
<laughs>
मग मी त्याला बोलले ते राहुल पाटील.
चल उद्या उद्या दिसशील व्हिडिओ मध्ये, उद्या बघ सकाळी. Bye bye.
Bye.
चला,
तर या ठिकाणी आहे दादा सर्व जेंट्स.
खादीच आहेत काय?
अच्छा, स्पेशल खादी, नवीन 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 डिझाईन दाखवले तुमच्याकडे.
नवीन नवीन डिझाईन.
हा एकदम नवीन. ह्याची काय प्राइस आहे?
तर स्टार्टिंग.
चारशे रुपये,
चारशे रुपये.
आणि ही कशी?
साडेपाचशे वन पीस आहे,
हा,
अच्छा, हा लेडीजचे वन पीस कॉटन मध्ये साडेपाचशे रुपये.
साडेपाचशे.
Thank you. आणि या ठिकाणी आहे लेडीजच्या फेवरेट साड्या.
साड्या काय स्टार्टिंग? स्टार्टिंग प्राइस काय?
स्टार्टिंग आपल्याकडे तीनशे पासून आहेत सुरुवात साड्या, रेग्युलर वेअरच्या आहे साड्या सिंथेटिक.
अच्छा,
नंतर हे साडेतीनशेचे आहेत, कमी रेंजमध्ये सगळ्यांना परवडणारे रेंजमध्ये आहेत. शिवाय आपल्याकडे हिरकणी आहेत, छान इरकल आहेत, अं, भरलेले आहे, ही प्लेन आहे, ही छान लिननची साडी आहे. आणि हे व्हाईट स्पेशल आता सव्वीस जानेवारीला लागण्यासाठी व्हाईट स्पेशल आपल्याकडे सेल्फ पण आहे त्याच्यामध्ये, कॉन्ट्रास्टमध्ये पण आहेत.
हा
बाकीचं कलेक्शन आहे, कॉटनचा कलेक्शन आहे, इथे बनारसीचा कलेक्शन आहे सर्व, collection.
हा ऍक्च्युली तुम्ही Display पण मस्त सजवलाय,
Thank you.
ती ग्रीन वाली कशी आहे?
वेगळे वेगळे कलर.
ग्रीनवाली सेकंड नंबर one eight nine zero, अठराशे नव्वदला आहे.
अच्छा, अठराशे नव्वद रुपये.
हा बनारसी एकदम सॉफ्ट सिल्क आहे ते, हा छान बसेल वगैरे पण अंगाला छान कलेक्शन एकदम थोडं आहे पण चांगलं कलेक्शन आहे.
अच्छा ठीक आहे ठीक आहे, चालेल. हा थोडा आहे पण ते अट्रॅक्टिव्ह आहे.
Thank you thank you.
Thank you. चला आपण इथे पुढे जाऊया. आता इथे पुन्हा एकदा आपण बघू शकतो कोकणी मेवाचे खूप स्टॉल्स आहेत ना,
बरं, इथे मालवणी.
चला या वड्याचा पीठ मला.
खूप स्टॉल आहे. नमस्कार दादा.
हा,
हा चटणी वगैरे कशी? लसूण चटणी वगैरे
ही लसूण चटणी चाळीस रुपये शंभर ग्राम आहे.
चाळीस रुपये शंभर ग्रॅम. आणि मसाल्याचा रेट रेट काय?
मसाला दोनशे रुपये पाव किलो
एक सौ सत्तर रुपये पाव किलो है.
अच्छा, दोनशे. आणि तुम्ही कुठले?
कुडा बांबाडा
अच्छा, कुडाळवरून आले ते दादा.
हे बघ हे बघ हे बघ तुझं आवडीचं.
हा, गा
एक खोबरा बर्फी
हे कशी?
प्रत्येक
पन्नास रुपयाले.
प्रत्येक वेळेला आम्ही गावाला जातो ना, गावावर नाही भेटवस्तू असणारच, मोलाची एकदम प्रेमाची. <laughs> तर या ठिकाणी आपण बघू शकतो सगळं.
हे खूप काय काय आहे.
हा, खूप काय काय आहे बघा. हे दादा कसे कसे?
पेरू वडी आहे, पाच रुपयाला एक आहे.
वा मस्त, पाच रुपये इकडे. म्हणजे कसं लहान मुलांना चॉकलेट देण्यापेक्षा हे एकदम उत्तम आरोग्यासाठी.
हे बघ हे बघ.
एक कणगे आहेत, काटे कणगे.
म्हणजे
काटेरी कणक ते बटा ह्याच्यासारखं लागतं, बटाट्यासारखं उकडवून उकडवून खायचं.
अच्छा, मला पहिलं मला पहिलं मला पहिलं रताळ्यासारखं वाटलंय.
ते
<laughs>
रताळ.
तसंच रे, म्हणजे वेगळा प्रकार.
अच्छा, ओके. आणि यांच्याकडे दादांच्याकडे आपण बघू शकतो तांदूळ वगैरे सगळे आहेत. म्हणजे कसं पेजेचे वगैरे तांदूळ कसे शरीरासाठी चांगले असतात. मालवणी वडेपीठ सत्तर रुपये, कुळीत पीठ ऐंशी रुपये, लाडू आहे, कडकडे लाडू ना.
लाडू पण आहेत.
<laughs>
हे काय हे शेंगे कडकडे लाडू ते होय.
अच्छा, ते आहेत काय? मी म्हटलं कडक आहे तर ते कडकडेच झाले. <laughs> ठीक आहे, thank you दादा. इथे आपण बघू शकतो इथे आहे मुखवास आणि मुखवास घेण्यासाठी पण या ठिकाणी भरपूर गर्दी झालेली आहे. अरे गर्दी किती आहे आज!
आज वीकेंड आहे ना.
अरे वीकेंड आहे पण एवढी दुकानं तरी पण खूप गर्दी आहे, ग्राउंड भरलाय पूर्ण. त्याच्या बाजूला पुन्हा अरे बा, हे एक महत्वाचं स्टॉल असते.
इथे लहान मुलांची गर्दी आहे.
हा, दहा रुपये फक्त. हा,
कलाकंद कसा? एकशे वीस. एकशे वीस रुपये पाव.
एकशे वीस रुपये. हा, छान आहे. हे बघा या ठिकाणी एकशे वीस रुपये आहे ही मिठाई. आणि इथे आपण बघू शकतो हे ऍक्च्युली प्रत्येक जत्रेमध्ये हे स्टॉल असणं गरजेचं आहे, म्हणजे लहान मुलांसाठी.
लहान मुलं हे हे बघ हे बघ.
हा, लहान मुल. अरे हा, हे बघ सिंहाला घेऊन चालली गाडी, इथे ही वाघाला घेऊन चालली, बिबट्याला घेऊन चालली.
दादा ही कशी? दीडशे.
दीडशे रुपये ही. आणि वेगळे वेगळे, हा वेगळे वेगळे खेळणी आहे त्यांच्या इकडे.
हा
आणि त्याच्या बाजूला आपण आता चाललोय पुन्हा या ठिकाणी कोकणी मेवाचं स्टॉल आहे या ठिकाणी. हे बघा, इथे आपण बघू शकतो सगळे प्रकारचे पदार्थ आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत.
हे बघ फणस, फणसाची भाजी.
अरे वा, फणसाची भाजी, कोवळ्या फणसाची भाजी माझी फेवरेट. फणसाच्या भाजीवर मी पाच सहा तरी भाकऱ्या खाऊ शकतो. <laughs> आणि इथे हे कोकणी सगळं सी फूडचं वगैरे स्टॉल आहे या ठिकाणी. आणि महत्त्वाचं म्हणजे इथे आपण फूड घेतल्यावरती आतमध्ये इथे अशी बसण्याची सुद्धा व्यवस्था आहे. इथे आपण बघू शकतो चिकन थाळी आहे दोनशे रुपये, सुरमई थाळी अडीचशे रुपये, मटन थाळी तीनशे रुपये, इथे कोंबडी वडे दीडशे रुपये, बांगडा थाळी आहे, कोलंबी फ्राय अडीचशे रुपये आहे.
बघ ना कसं एकदम
आणि सगळे या ठिकाणी मिळते. आणि इकडे बघा वेगळे वेगळे पीस पण सगळे लावलेले आहेत, म्हणजे बांगडा फ्राय हा सजवलंय मस्त, म्हणजे कसं कोणी इथे अट्रॅक्ट होईल.
छान आणि मस्त लावलंय बस.
पण हे बघ इथे नावं बाकी आहेत, म्हणजे डिश अजून यायच्या बाकी आहेत या ठिकाणी.
यायचे बाकी.
बांगडा कढी, सुका मटण, खेकडा मसाला दीडशे रुपये, चिकन थाळी, सुका सकन वगैरे सगळं आहे या ठिकाणी. आणि बघा हे एक फिक्स असते इकडे प्रत्येक ठिकाणी, म्हणजे तीस रुपये मटन खिमा, वजरी खिमा, कलेजी खिमा, चिकन खिमा काही घ्या तीस रुपये.
हा पाव
म्हणजे या खिम्यामध्ये तुम्हाला म्हणजे पावामध्ये टाकून तुम्हाला दिलं जाते आणि हे फक्त तीस रुपयाला असते. चल
खूप सारे कोकण ह्याची.
हा, कोकणी मेवाचे खूप स्टॉल आहे ॲक्च्युली.
तर आपण पुन्हा एकदा आलो आहोत या फूड स्टॉलच्या इकडे.
हे काय लाईव्ह फ्राय करून मिळणार? हे लाईव्ह फ्राय करून मिळणार?
हा, हे बघा इथे लाईव्ह फ्राय म्हणजे बांगडा, पापलेट, सुरमई वगैरे त्याच्या आतमध्ये आहे. प्रॉन्सची साईज बघ एवढी मोठी आहे ती.
मस्त आहे.
आणि इथे आपण बघू शकतो यांच्याकडे सी फूड बरोबर इथे चिकन बिर्याणी पण आहे आणि कोलंबी बिर्याणी पण आहे. आणि सुरमई थाळी तिकडे आपण बघू शकतो चारशे रुपये आहे.
हे बघ, हे खूप छान दिसतंय,
आणि कोंबडी वडे पण उपलब्ध आहे. काय बोलते? हा,
छान दिसतंय एकदम दिसायला.
प्रेझेंटेशन ॲक्च्युअली. आणि बघ इथे वांग्याचं भरीत पण आहे आणि कोलंबी मस म्हणजे नॉनव्हेज व्हेज दोन्ही पण या ठिकाणी उपलब्ध आहे आणि मस्त वाटते.
मसूर नाही, काळा वाटाणा दोन्ही आहे.
तर आता आपण आलो आहोत लाकडी स्टॉलच्या इकडे, लाकडी खेळण्यांचा स्टॉल. हे बघा इथे भोवरा. मित्रा भोवरा कसा?
सत्तर रुपये.
सत्तर रुपये भोवरा आहे. हे बाबू काय घेतलंस? आवडलं? हा, काय ते खेळणं म्हणजे? अच्छा, हा <laughs>
छान छान यांच्याकडे. तर हे कसं आहे?
हा
हे दोनशे रुपये.
दोनशे.
त्याच्यामध्ये मॅग्नेट्स पण आहेत असे.
हा प्रत्येक नावाचं आहे.
मॅग्नेट्स पण ते
अच्छा, हा हे बघा सरस्वती, अक्कलकोट.
सरस्वतीचे इकडे समोर लावले, बोर्डवर लावले.
ते वाले आहेत, ते पण मॅग्नेटच आहेत का?
हो, ते बोर्डवर लावले ते पण ते शंभर रुपये आहेत.
हे कसे कोपऱ्यातले? अच्छा,
आणि याचे एकशे ऐंशी, एकशे पन्नास, खाली आहेत ते ऐंशी असे वेगवेगळे रेट.
ओके. आणि यांच्याकडे दादांकडे बघू शकतो आपण किचन रिलेटेड पण सगळ्या वस्तू आहेत, म्हणजे तवाचं वगैरे, कावील तवा वगैरे सगळं.
ते आमचं मॅन्युफॅक्चरिंग आहे स्वतः.
अच्छा, स्वतःच आहे काय? आणि तुम्ही कुठले आहेत?
आम्ही मुंबईचेच आहेत, भांडुपला राहायला आहे.
ओके.
पार्टनर तो माझगावला राहतो आणि आम्ही होम डिलिव्हरी घरपोच फ्री देतो.
अच्छा, तुमचा काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे आहे का?
कार्ड आहे.
हां, दाखवा. तर बघा या दादांचं इकडे हे कार्ड आहे युवी कलेक्शन म्हणून, आणि इथे वरती यांचा नंबर पण दिलेला आहे. लाकडी खेळणी आणि अन्य वस्तूंची ऑनलाईन बाजारपेठ. तुम्हाला जर या बा एक्झिबिशनच्या शिवाय जर कधीही तुम्हाला काही रिक्वायरमेंट असेल तर या दादांना तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करू शकता.
पाट चौरंग आम्ही सागाच्या लाकडामध्ये बनवून देतो, घरपोच डिलिव्हरी.
अच्छा, म्हणजे जशी रिक्वायरमेंट असेल तसंच मी प्रोव्हाइड
पाट
हो, हे काय आम्ही
करेन.
चौरंग
पाट लावलेले आहेत ना,
अच्छा, हां, ॲक्च्युली गणपतीला जास्त गरज लागते तेव्हा.
बघू शकता. की होल्डर नाही.
आणि इथे बघू शकतो आपण खेळणी वगैरे पण आहेत सगळी. हे लाकडाची खेळणी म्हणजे कसं बिघडायचं टेन्शन नसते. आणि दुसरी दुसरा फायदा म्हणजे किती वर्ष आपण टिकवू शकतो.
साडेतीन. हे भातुकलीचा सेट आहे, त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग आहे सावंतवाडी.
हां, कसे ते?
हा कसा?
हा साडेतीनशे.
साडेतीन.
साडेतीनशे रुपये भातुकलीचा खेळ.
सूप बीप सगळं येतं.
हा, मस्त, छान. तरी बघा आता आपण आलो आहोत एकदा नेवा पुन्हा येवा. मस्त या ठिकाणी सुका मच्छी. दादा स्टॉलवरती नाव मस्त लिहिलंय. हा, एकदा नेवा आणि पुन्हा येवा. इथे आपण बघू शकतो मस्त आल्या आल्या आपल्याला एकदम सुगंध दरवळला. हा कुठला वाला आहे?
शेंगटा आहे तो शेंगाडा.
अच्छा, शिंगाडा. आणि त्याची प्राइस काय?
हा दीडशेला दोन आहे, जोडी आहे दीडशेला दोन.
दीडशे रुपयाला दोन. मस्त, दीडशे रुपयाला दोन आहे त्या ठिकाणी. आणि बांगडे कसे?
लावू शंभरला आठ आहे ते, हे पाच आहे,
शंभरला आठ पीस आहे बांगड्यांचे. आणि इथे बघा मस्त बांगड्यांचं एकदम असं लटकनच केलेलं आहे. आणि हे कसे बोंबील कसे?
शंभरचं आहे.
आणि हे कसलं आहे?
हे पण बांगडेच आहेत, सुकवले, हळद मीठ लावून सुकवलेले आहेत.
अच्छा, बांगड्याचंच आहे. ओके. आणि जवळ्याची वगैरे काय प्राइस आहे?
जवळा नव्वद रुपये पाव आहे.
नव्वद रुपये पाव. ओके, नव्वद रुपये पाव आहे. आणि का सुरमई आहे काय?
सुरमईच आहे, हलवा आहे तो.
अच्छा, हलवा, सुरमई, मुशी, म्हणजे तुमच्याकडे सगळ्याच प्रकारचे दिसत आहेत.
ही मुशी आहे, मुशी
Thank you.
Thank you, thank you. इथे आपले सबस्क्रायबर. हा, thank you. तुम्ही कुठून आले?
मी लालबागला.
अच्छा, इथे राहणार आहेत. हा, <laughs> नमस्कार, भेटून मस्त वाटलं.
इथलेच आहात? हो
Thank you, thank you.
ते पण दुकान आमचं, आपण दुकान आमचं दुकान आहे.
अच्छा, तू प्रत्येक दुकानात दिसत होतास.
अच्छा, तुला मी तेच विचारणार होतो.
ते पण दुकान आमचं, ते पण दुकान आमचं.
अच्छा.
अरे भाई, पूर्ण kokan mahotsav तुझा करतोयस तू.
फोंडा ना, फोंडा ना.
अच्छा, तुम्ही गावावर एकाच गावावरून आलेत. ओके. त्यांच्याकडे बघू शकता आपण अनेक प्रकारचे या ठिकाणी मासे वगैरे आहेत, सुके मच्छी. म्हणजे सुकी मच्छी अशी असते जी लोकांना प्रत्येक वेळेला, म्हणजे जेव्हा मासे महाग असतात तेव्हा ही सुकी मच्छी उपयोगाला येते. चला, Thank you.
लाईक आणि कमेंट करा.
<laughs> चल बाय. इथे आपण पुन्हा बघू शकतो आपण सगळं मसाल्यांचा वगैरे स्टॉल आहे या ठिकाणी. मालवणी मेवा आणि हे आहेत कुडाळचे. इथे आहे पापडाचा स्टॉल आहे.
इकडे या.
स्पेशल आयटम आहे. ताटातली फणस पोळी आहे, आंबा पोळी आहे.
अच्छा.
अच्छा, हा, शंभर रुपये.
ताई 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 चला.
शंभर लक्षात किती आहे ते दादा?
याच्यामध्ये दोन पीस येतात शंभरला.
ओके, दोन पीस.
हो, ताटातली आंबा पोळी ही
आंबा पोळी, फणस पोळी. हा,
हा, आपण डायरेक्ट होतो.
गावाला घालतात ना मे महिन्यामध्ये घेतल्यानंतर, ते आहे.
म्हणजे मे महिन्याच्या व्यतिरिक्त वर्षभर याचा आनंद घ्या.
वर्षभर तुम्ही आनंद घेऊ शकता.
हा
दुसरे हे बघा, चुलीत भाजलेले काजू, हा धुरीमध्ये स्पेशल आयटम आहे.
हा हा, गावाला आपण माडाच्या वनात करतो ते.
हो, त्यानंतर आमचा स्पेशल मालवणी मसाला आहे हा.
<laughs> तर इथे बघू शक. हा,
घरगुती डंकार कुटलेला मसाला आहे हा.
किती प्राइस काय?
हे सातशे रुपये किलो, पण जो कोण एकदा यूज करणार ना तो परत. आणि आम्ही कसं बाराही महिने फ्री होम डिलिव्हरी देतो.
अच्छा,
आमचा कॉन्टॅक्ट नंबर देतो.
तो तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे ना?
हो, nine one seven two zero five zero six zero two हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे.
ओके, हा, Nilesh Dhuri. हा,
हा मसाला माझा सर्वात जास्त चालतो.
अच्छा,
हा, आता मी कांदिवलीला कांदिवलीला चारकोपला लावलेला होता ना स्टॉल, तिकडे हा ऐंशी किलो गेला मसाला दहा दिवसामध्ये, फक्त आठ दिवसामध्ये.
वा, काय बोलता? म्हणजे त्या एक्झिबिशनला?
हा एक नंबर सेक्टरला.
अच्छा,
आता परत त्याच्यानंतर भांडूप झाले, कोकण नगर झाला, तिथे हा साठ किलो मसाला गेला.
ओके,
म्हणजे हा मसाला जो खाणार तो परत येऊन हा मसाला घेणार. आणि कधीही लागला तर माझा कॉन्टॅक्ट नंबर मी दिलेला आहे.
मस्त. हा, मग ती से, सेवा घरपोच असते काय?
बारा महिने हो, घरपोच सेवा, free home delivery, free home delivery देतो.
अच्छा, free home delivery. मग त्याच्यासाठी असं काही असतं का की एवढ्याच घ्यायचं वगैरे?
नाही, असं काही नाही, कारण कसं असतं आमच्या त्या एरियामध्ये सर्व ऑर्डर असतात.
ओके,
आता इथे हा एरिया आहे समजा, ते सोमवारी इकडचा एरिया असणार, मग आजूबाजू जेवढ्या ऑर्डर असणार मग त्याच्यावर तो पण जाणार.
अच्छा, हा हा, मस्त.
त्यामुळे काय आम्हालाही परवडतं आणि त्यांनाही परवडतं कस्टमरला, असा विषय.
चालू दे, असंच चालू दे. तुम
हो, दुसरी आमची स्पेशल कुळीत पेटी आहे, ते बघा, ते ऐंशी रुपये पाव किलो.
हा, पिठी जेव्हा घरी बनवतात ना, तीन चपात्या तर जास्त जातात.
हो हो,
<laughs> ठीक आहे, चालेल, thank you. आणि तुमच्या व्यवसायासाठी माझ्याकडनं ऑल the best. चला, मस्त वाटलं भेटून.
thank you, धन्यवाद.
चला, आणि तुमची ड्रेसिंग एकदम मस्त आहे आज, अट्रॅक्टिव्ह. <laughs> चला, तर बापरे, गर्दी बघा केवढी आहे ती, चालायला सोय नाही. इथे आहे पापडवाले.
पापड.
पापड जेवणामध्ये असला की दोन घास जास्त.
हे ते सगळे घासच जास्त जात आहे.
अरे मी फुडी लवर आहे ना, मला घासच आठवतात.
हे कसे दादा? शंभरला तीन.
अच्छा,
अच्छा, शंभरला तीन आहेत या ठिकाणी. आणि दादा तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे पापड आहेत?
सगळे म्हणजे तांदळाचे आहेत, तांदळाचे वाफेवरचे आहेत, साबुदाण्याचे आहेत, साबुदाणा फेणे आहेत, इकडे बटाटा चिप्स आहेत, त्याच्यानंतर लाल मिरची आहे तांदळाचे, मक्याचे आहेत, कांदा लसूण आहे.
हा, आणि तुम्ही सिंधुदुर्गचे काय?
वेंगुर्ल्याचे.
अच्छा, वेंगुर्ल्याचे. मग तुम्ही स्वतः सगळं बनवतात त्या ठिकाणी?
हो हो, होममेड.
वा मस्त. आणि तो तुमचा नंबर आहे काय?
हो, तो आम.
अच्छा, हा बघा, ह्या दादांचा नंबर आहे, म्हणजे तुम्हाला पापड रिलेटेड काही हवं असेल तर तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you. चला आपण जाऊया पुढे.
ते ज्वेलरी आहे.
या बाजूला इथे आहे ज्वेलरी, आणि ज्वेलरीच्या इथे एवढी गर्दी आहे ना की मला घुसायलाच जागा नाही.
मस्त मस्त आहे. चला पुढे.
आणि त्याच्या बाजूला पुन्हा एकदा कोकण मेवाचा स्टॉल आहे या ठिकाणी.
हो ना, खूप कोकण मेवाची स्टॉल बघायला.
हा खूप म-, खूप मध्ये जास्त आहे सिंधुदुर्गचे आहेत हे पण दादा, आणि यांच्याकडे पण सर्व कोकणी मेवाचे सर्व आपले पदार्थ मिळतात.
कोकम तेल आहे.
हे ते औषधी ना पायाला वगैरे लावतात ते, हा पायाला भेगा पडण्यासाठी लावतात ते वाला औषध.
कोकम तेल, कोकम तेल किती प्राइस? चाळीस.
अच्छा, चाळीस रुपये खरेदी करा आणि डॉक्टरांना पळवा. <laughs> त्याच्या बाजूला इथे आहे लोणच्याचा स्टॉल. खूप सारे लोणच्याचे प्रकार आहेत या ठिकाणी. ऍक्च्युली कोकणी मेवाचे खूप स्टॉल दिसत आहेत ना.
पहिल्यांदा म्हणजे खरंच की पहिल्यांदा असा महोत्सव आहे ज्याच्यात कोकण मेवाचे खूप सारे स्टॉल दिसते.
हा, नाहीतर कोकण मेवा सोडून बाकी भलतेच दुसरे असतात ते.
बाकीचे खूप जास्त असतात.
इकडे तसं मी ऑब्झर्व केलं, खूप छान. मटकर मसाले कणकवलीचे.
हे पण फिक्स, हे पण ते
हा, हे बघा, व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे यांच्याकडे मसाले मिळतात. इथे हे औषध आहे सगळी, म्हणजे उंदीर, ढेकूण, झुरळ, सगळं पाल वगैरे सगळं. हे बघा, पुन्हा एकदा कोकण मेवा आलं.
कोकण में
येवा कोकण आपलोच असा. मस्त. त्या निमित्ताने कसं आपल्या कोकणातले जे उद्योगधंदे आहेत त्यांना लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता मदत होते.
मुखवास
इथे पुन्हा एकदा मुखवासचा स्टॉल आहे आणि इथे आपण बघू शकतो इथे तांबा पितळच्या सगळ्या वस्तू आहेत, म्हणजे देव देवांच्या वगैरे सगळे मूर्ती आहेत सगळ्या.
देवाच्या वस्तू.
शंभर रुपयाला. हा हा दीडशे रुपयाला, वन फिफ्टीला आहे ते. गंगाजल ठेवायला ते कमंडल आहे ते.
दादा हे कसं
हा, हे ना साडे साडेसहाशेला आहे. पंच हा, पितळेमध्ये आहे पूर्णतः आणि पूर्ण पितळेच आहे. तुम्ही दरवा दरवाजाच्या बाजूला, देवाऱ्याच्या मध्ये तुम्ही कुठेही हँग करून ठेवू शकता.
वेट आहे? हा वेट. वा मस्त. आणि छोटेवाली कशी?
तीनशे आहे, साडेतीनशे आहे, साडेसहाशे आहे.
अच्छा,
या कार बॉटल्स वगैरे आहेत गाडीमध्ये, कपाटामध्ये, बाथरूममध्ये लावून टू हंड्रेडला आहे ते, टू
हा
हे तो दिवा पण बघ छोटा वाला तो.
हंड्रेडला आहे. हा अखंड दिवा आहे तो.
हा तो कितीला?
हा साडेपाचशेला आहे तो.
चावीवाला ना तो?
हो, चावीवाला अखंड तुम्ही हे करू शकता.
मस्त. हा चावीवाला दिवा म्हणजे कसं आपल्याला,
या समईच्या कड्या वगैरे आहेत. समईला आपण जी ज्योत लावतो ना, सगळं तेल खाली गळतं बघा. या कड्या अशा स्ट्रेट राहायचं, हे ज्योत अशी स्ट्रेट राहते, काळा नाही होणार, तेल नाही गळणार.
हा
कुठल्याही समईला तुम्ही लावू शकता.
वा मस्त. हे पहिल्यांदा बघितलं मी असं.
आणि हे दुसरं आहे ते तुम्हाला एक फुलवात लावायला. आपण जे फुलवात लावतो ना, तुपवात लावतो, जे पूर्ण पेट घेते दिवा, सगळं दिवा काळा करते, इथेच विझणार, खालचा पोर्शन जळणार नाही यामध्ये.
हा
बेटा गरम आहे, गरम आहे.
वा मस्त. नवीन नवीन काय काय आलंय दादांकडे, ही गोष्ट मी पहिल्यांदाच बघितली.
हो, घुंगरू कड्या वगैरे आहेत, त्या हातामध्ये घालून आरती वगैरे करण्यासाठी वापरतात.
अच्छा, ते आरतीवाले.
लक्ष्मीची पावलं वगैरे आहेत, लक्ष्मीची पावलं आहेत पितळेमध्ये, आपण जी प्लास्टिकची लावतो ती काळी पडतात.
अच्छा, हा हा, म्हणजे
ह्याला ह्या आता नवीन पंचधातूमध्ये मूर्त्या आल्यात, याची काळा वगैरे पडत नाही हे जरा सुद्धा. म्हणजे आपण ज्या रेग्युलर वापरत होतो ना याला मेंटेन करायला लागतं, पितांबरी पितांबरीने क्लीन करायला लागतं, याला तसं काही नाही. याचा चेहरा बघा, एवढंसं छोटीशी लक्ष्मी आहे पण चेहरा वगैरे बघा.
तेच बोलणार होतो, खूप तेजस्वी आहे. कसं आहे, मोठ्या मूर्तींमध्ये चेहरे दाखवणं खूप सोपं आहे, पण छोट्यांमध्ये दाखवणं कठीण आहे.
हा, आता हेच तुम्हाला याच्यामध्ये आता हे केलंय, शिव दरबार पूर्ण परिवार केलाय.
हा, फॅमिली पूर्ण फॅमिली खूप छान.
हा थ्री फिफ्टी, तीनशे पन्नास, हा वन एटीला येईल, हा थ्री फिफ्टीला येईल.
हे बघा, मस्त एकदम रेखीव आहे.
ये आएगा आपको बत्तीस सौ का, थ्री थाउजेंड टू हंड्रेड का आएगा.
तीन हजार दोनशे रुपये, पण मस्त आहे एकदम, आवडलं. हे दादांकडे तिकडे बघा अगरबत्ती वगैरे धुपासाठी वगैरे मस्त आहे सर्व. तर तुम्ही आलात तर या कोकण मेवाला या सलोनी एंटरप्राइजेसच्या शॉपला तुम्ही नक्की भेट देऊ शकता. चला, thank you दादा.
Thank you.
चला, वाट काढत काढत जाऊया पुढे. इथे आहे fast food, Fast food सगळं, पिझ्झा, बर्गर, मसाला पापड, बटाटा स्पिरल, मंचुरियन वगैरे सगळं आहे.
Pizza, burger.
तर आता आपण malvani mahotsav फिरतोय, खूप मोठा आहे, म्हणजे तो संपता संपत ना, आताचा माझा तो अर्धाच झालाय. तर तुम्हाला मी एवढं नक्की सांगू शकतो की या ठिकाणी तुम्ही नक्की भेट द्या, तुम्ही नक्की आनंद घ्याल.
हा.
आणि त्याच्या त्या बाजूला ना तिकडे आकाश पाळणे वगैरे सगळे पाळणे वगैरे खूप सारे भरलेले आहेत. तर लहान मुलांची पण या ठिकाणी मजा आहे आणि मोठ्या लोकांची पण मजा आहे. मोठ्यांची म्हणजे कसं म्हणजे खरेदी वगैरे आणि लहानांचं पाळणे वगैरे. चला आता आपण पुढचे स्टॉल बघूया. आता आपण आलो आहोत या आयुर्वेदिकच्या स्टॉल जवळ आणि सर्वात महत्वाचं म्हणजे इथे ही औषधांची नावं आहेत, पण त्यांच्याबरोबर त्यांचा जो काही उपाय आहे तो पण सांगितलेला आहे. उदाहरणार्थ इथे बघा, ज्येष्ठमध, त्याच्या म्हणजे कफ, खोकला, दमा, घसा, सर्दी, पोटसाफ याच्यावरती हे उपयुक्त आहे. उदाहरणार्थ हे रत्नज्योत, त्याच्यासाठी म्हणजे नेत्रविकार, डोकेदुखी, सर्दी, चष्मा व मोतीबिंदू याच्यासाठी ह्याचा इलाज असतो. आणि दादांकडे ना भरपूर सारे दिसत आहेत.
आपला हा एक स्पेशल तेल आहे. आपल्या तेलाचं नाव वेदनाशामक तेलाचं नाव आहे. हे जॉईंट पेन, बॅक पेन साठी तुम्हाला तीन दिवसामध्ये ह्या तेलाचा रिझल्ट येणार.
अच्छा,
एकदा नक्की वापरून बघा.
आणि तुमच्याकडे म्हणजे सगळ्या प्रकारचे आयुर्वेदिकच मिळतात ना?
हो, सगळं आयुर्वेदिक.
पण याचा आयुर्वेदिकचा काही म्हणजे साईड इफेक्ट वगैरे असा काय प्रकार नसेल?
आयुर्वेदिकचा वाईट परिणाम काहीच नाही आणि विदाऊट केमिकल आहे. फक्त रूट आणि रूटची पावडर आहे आपल्याकडे.
म्हणजे डायरेक्ट रॉ आपलं जे असते ते.
आणि आपण स्वतः काढून आणतो. आपला इन्स्टा आयडी पण आहे, योगायोग जंगल मेडिसिन या नावाने.
ओके,
तुम्ही चेक करू शकता त्याच्यावर.
अच्छा. आणि तुम्ही सर्व कुठून आणलं हे?
हे सगळं लोणावळा सहारा सिटी जंगलातून.
कुठून आणलं? अच्छा, लोणावळा.
लोणावळा सहारा सिटी.
लोणावळा म्हणजे पुण्यावरनं सर्व आणलेलं आहे.
हो.
ओके, यांच्याकडे बघू शकतो आपण जे आरोग्याच्या फायद्यासाठी सगळ्या गोष्टी असतात, म्हणजे डॉक्टर
हे तेव्हा आपल्या घरी अ, छोट्या डब्यांमध्ये वगैरे हे असायचे.
जुन्या काळामध्ये, हा, पण त्याच गरजेच्या आहेत शेवटी.
आता ह्या गोष्टी नाही बघायला म्हणजे असं मिळत. हो. काय काय आहे?
हे बघा, साक्षी महिला बचत गट माजलगाव बीडवरनं आलेले आहेत हे. आणि इथे बघू शकतो आपण, इथे वांग्याचं भरीत आहे. आणि इथे कसली तयारी?
भरली वांगी आहे.
अच्छा, इथे शेवभाजी ते समोरासमोर करून देत आहेत सर्व. भाकऱ्यांची वगैरे तयारी चालू आहे.
पुरणपोळी पण आहे. पुरणपोळी पण आहे.
पुरणपोळी, तिकडे भेंडी, भेंडीची भाजी, त्यांची लगबग चालू आहे आता. आणि समोर आपण बघू शकतो सगळं आहे यांच्याकडे. चिकन थाळी, मटन थाळी, वजरी फ्राय, कलेजी फ्राय, चिकन बिर्याणी, तांदूळ भाकरी. आणि माझ्या तोंडाला पूर्ण पाणी सुटलेलं आहे. चल. आणि हे बघा आपल्या गृहोपयोगी वस्तू, याच्याशिवाय आपलं किचन काहीच नाही. हे बघा तीस रुपये, दीडशे रुपये, दोनशे वीस रुपये, तीनशे तीस रुपये. एक चांगलं केलेलं आहे की प्रत्येक जे वस्तू आहे त्याच्या त्याला तिकडे त्यांनी प्राइस टॅग लावलेला आहे. हे आहे चाळण दीडशे रुपये.
हे दीडशेला ही छान आहे.
आणि आणि गर्दी पण त्या ठिकाणी भरपूरच आहे.
चांगलं आहे पण हे मस्त मस्त आहेत.
इथे बघू शकतो आपण ताई सगळं.
अडीचशे अडीचशे रुपये.
अडीचशेला आहे.
हो.
वाव, हे पण अडीचशे रुपये. वा मस्त,
हा पण अडीचशे अडीचशे.
खूप मोठं आहे अडीचशे रुपये. आणि हे कानातले पण ना त्याच्या बरोबर.
हे हो हो किती हे पन्नास रुपये कोणते पण.
अच्छा, हे बघा इथे हे आहेत पन्नास रुपये, कुठले पण घ्या शंभर रुपये.
आणि नथ कोणती घ्या शंभर रुपये. ह्या नवीन निघाल्या आहेत बघा अशा हँडमेड आहेत त्यांना.
अहो
ह्या पण शंभर रुपये.
नथ आहेत या.
हो, नवीन आहेत एकदम मस्त वाटतात दिसायला.
तुमचा काही नंबर वगैरे आहे काय?
नाही, माझा कार्ड नाही छापलाय. एक नंबर दिसायला.
छान दिसतायत, छान दिसतायत.
हो, thank you.
<laughs> हे सगळं तुम्ही स्वतःच बनवतात काय?
हो हो, काही काही मी बनवते, काही मी होलसेल मध्ये आणते. हे बघा इकडे पण आहे फॅन्सी आयटम.
अच्छा, हे बघा या काळा चौकीच्या malvani mahotsav मध्ये या ताईंचं स्टॉल आहे. इथे बरोबर कार्यक्रम चालू असतात त्या त्याच ग्राउंड मध्ये आहे. तुम्ही जर आलात तर या ताईंकडनं तुम्ही नक्की खरेदी करा. खूप स्वस्त मध्ये आणि चांगल्या वस्तू या ठिकाणी ते विकतायत. हे काय आहे?
हे नोज पिन आहेत ऑक्सिडाईज मध्ये. हे सुद्धा नाकातलेच आहेत.
अच्छा अच्छा, ते का मला वाटलं पहिले अंगठी बिंगटी आहे की काय.
हे सगळे ऑक्सिडाईजचे आहेत. नाही नाही, हे सगळे ऑक्सिडाईजचे पीस. हे हा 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 हे बघा, हे सगळे फॅन्सी फॅन्सी आयटम आहेत माळांमध्ये.
ऑक्साईड म्हणजे ते ब्लॅक शेड वगैरे असं तसं. हा,
आता मुलींना लागतात नाही बघा,
हा,
मुलींना म्हणजे खऱ्या सोन्यापेक्षा लोक यांची आज जास्त वापर करतात.
छान छान. सगळं हे माझ्याकडे जास्त कोणाकडे तुम्हाला मिळणार नाही.
हा, आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोनं घातल्याने चोरांची पण भीती असते.
हो हो.
ते जास्त शंभर रुपयाचं गेलं फरक नाही पडणार एवढं.
नाही नाही, हे छान छान पीस आहे बघा.
<laughs> खूप छान. आणि यांच्याकडे बघू शकतो आपण इथे डिझाईन पण सगळ्या मस्त मस्त आहेत. वाव, एक नंबर आहे, खूप आवडलं.
ही कशी?
श्रीकृष्ण दोनशे पन्नास रुपये श्रीकृष्णाची, खूप छान आहे.
ही दोनशे पन्नास.
आणि कोपऱ्यातली पण मस्त वाटते.
हो हो.
ऍक्च्युअली तुम्ही ना कलेक्शन थोडंसं ठेवलंय पण मस्त ठेवलंय एकदम.
हा, कलेक्शन कमी आहे पण छान आहे.
हा, नाव का तुमचं?
माझं नाव सावंत, शिल्पा सावंत, स्पृहा कलेक्शन माझं.
अच्छा, शिल्पा सावंत.
हा,
ओके ठीक आहे. आलात तर या शिल्पाताईंकडनं नक्की खरेदी करा.
हे पण हे हे असे कोणाला आता मिळत नाही. हे पण पन्नास पन्नास रुपयाला आहे.
पन्नास रुपये, वा मस्त.
हो, कुठेच मिळत नाही.
छोट्यापासून मोठ्यापर्यंत सगळी साईज आहे तुमच्याकडे.
हो, पन्नास.
वा, मस्त वाटलं तुमच्या दुकानामध्ये आल्यावर. Thank you.
Thank you.
चला बाय बाय.
एक
तर हे बघा, आता आपण या खऱ्या जत्रेमध्ये एंट्री केलेली आहे. या ठिकाणी ही बोट आहे टायटॅनिक, तिथे आकाश पाळणा आहे, इथे विमान आहे, इथे कार आहे, भरपूर सारे आहेत. म्हणजे बघा टोरा टोरा वगैरे
आणि इथे कसला तरी आवाज पण येतो. कोण ओरडतंय?
खूप मोठी आहे ना.
हा, फुल मोठ्या जत्रेसारखी आहे. ते ते मस्त आहे. हे बघ, ते छान आहे.
ते बघ तिकडे आवाज येते, हसी घर हसी का खजाना.
ठीक आहे.
इथे या ठिकाणी ही बोट आहे. तर आणि हे बघा या ठिकाणी सगळे प्लेइंग झोन आहे, म्हणजे पन्नास रुपयाला मारा मग तुम्हाला हे मिळणार ते मिळणार, असं काही ना काही आहे.
हा राहुलचा शूटिंगचा गेम आहे.
हा मुंबई पोलीसचा गेम. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो विविध कार्यक्रम चालू आहेत आणि या बाजूला श्री दत्त मंदिर उभारलेलं आहे. खूप छान. दत्तगुरु महाराज की जय. आणि इथे या कार्यक्रमाचा, कोकणी कार्यक्रमाचा आनंद घेण्यासाठी अनेक भाविक या ठिकाणी आलेले आहेत. सर्व मान्यवरांचे हार्दिक हार्दिक स्वागत. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपवतो. या व्हिडिओमध्ये आपण मुंबईतील काळाचौकी येथे असलेल्या या मालवणी महोत्सवाला भेट दिली होती, जे वीस डिसेंबर पासून एकोणतीस डिसेंबर पर्यंत असणारे, संध्याकाळी साडेसहा ते रात्री दहा वाजेपर्यंत, ज्या ठिकाणी खूप सारे स्टॉल्स उपलब्ध आहे. म्हणजे ऍक्च्युली कसं मोठ्या मैदानामध्येच भरलं आहे, म्हणजे अभ्युदयनगरच्या त्या मैदानच एवढा मोठं आहे तर ते मैदान पूर्ण भरलेलं आहे. म्हणजे त्या लोकांनी डिपार्टमेंट पण वेगळे वेगळे केले आहेत. काही ठिकाणी कार्यक्रम आहेत, काही ठिकाणी स्टॉल आहे, काही ठिकाणी फूड आहेत, तर काही ठिकाणी पाळणे खेळणे वगैरे आहे.
खेळण्याचं.
तर तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकतात. तुमची संध्याकाळी नक्की मनोरंजन पार पडणार आहे. तर आता हा व्लॉग आपण इथेच संपवतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.